घरी कोणी पाहुणे येणार असतील किंवा एखादा खास कार्यक्रम असेल तर पटकन होणारी आणि घरातल्या साहित्यात तयार होणारी अशी ही बर्फी किंवा मिल्क केक काहीही म्हणा, पटकन होते, कशी करायची ते आज आपण बघूया. आज आपण बनवतोय झटपट होणारा मिल्क केक. अक्षरशः एक 5 ते 7 मिनिटांमध्ये तुमची ही बर्फी तयार होते आणि साहित्य पण अगदी मोजकं साहित्य आहे. इथे मी माझ्याकडे मिल्क पावडर नव्हती त्यामुळे डेअरी व्हाईटनर जे येतं ते घेतलेलं आहे. मिल्क पावडर पण तुम्ही घेऊ शकता. सो 1 कप मिल्क पावडर म्हणा किंवा मी डेअरी व्हाईटनर घेतलं आहे. अर्धा कप दूध घेतलं आहे, त्या दुधातच मी एक 4 केशराच्या काड्या घातल्या होत्या. 1 टेबलस्पून साजूक तूप आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स चिरून घेतलेले आहेत आणि लिंबाचे आपल्याला काही थेंब हवेत, सो अर्ध लिंबू, पण अर्ध लिंबू लागत नाही, काही थेंब फक्त लागणार आहेत आणि 2 चमचे साखर लागणार आहे. तर सुरुवात करूया आपण. सुरुवातीला हे जे तूप आहे साजूक तूप ते सगळं घेते मी. तूप वितळले त्याच्यातच मिल्क पावडर घालायचे आणि त्याच्यातच हे केशर मिश्रित दूध घालायचं आहे. सगळं एकत्र करायचं आहे. माझ्याकडे कमी गोड खातात त्यामुळे मी 2 चमचे साखर घेतली आहे. तुम्हाला थोडी जास्त चालत असेल तर 2च्या ऐवजी 4 चमचे साखर घ्या. याच्यातच हे असं गोळा व्हायला लागलं ना की आपण एक 2-3 थेंब लिंबाचे घालणार आहोत. हे बघा, आता या गोळ्यानी पॅन सोडायला सुरुवात केलेली आहे. आता इथे मी काय करते, इथे मी ताटलीला तूप लावून घेतलेलं आहे, गॅस बंद करते आणि त्याच्यावर थोडेसे आपण ड्रायफ्रूट घालणार आहोत. आणि हे जे आहे ते मिश्रण आपण याच्यावर घालतो.
वरून पण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते मी. थोडासा शेप द्यायचा आहे त्याला. आणि थोडंसं गार झालं की आपण त्याच्या वड्या कापूया. ही बर्फी आहे त्यामुळे ती मऊच असते. मिल्क केक आहे हा. तर बघितलीत ना, फार वेळ नाही लागत. अक्षरशः 5 ते 7 मिनिटात तुमची ही बर्फी तयार होते. ह्याला काही जण मिल्क केक असंही म्हणतात. सॉफ्ट असते खूप. तर खाली मी सजेस्ट करेन की खाली तुम्ही बटर पेपर ठेवा आणि त्याच्यावर ही बर्फी ठेवा, ती उचलायला सोपी जाते. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लीनाज सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.